Hello friends, welcome to my YouTube channel. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस. विषय आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयामध्ये आपण महत्त्वाचे घटक पाहणार आहोत. हा पेपर नंबर दोनसाठी महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा घटक आहे प्रश्नांची उत्तरे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ आवडत असतील तर please like, share and subscribe करा. तर करूया आपण सुरुवात प्रश्नांची उत्तरं यांना. प्रश्न पहिला, बालकाच्या अध्ययनावर परिणाम करणारा व्यक्तिगत घटक कोणता आहे? बालकाच्या अध्ययनावर परिणाम करणारा व्यक्तिगत घटक कोणता आहे? त्यासाठी पर्याय दिले आहेत फ्रेंड्स. पर्याय नंबर एक संप्रेषण साधने, पर्याय नंबर दोन परिपक्वता, पर्याय नंबर तीन शिक्षक आणि पर्याय नंबर चार समवयस्क गट. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, बालकाच्या अध्ययनावर परिणाम करणारा व्यक्तिगत घटक कोणता आहे? काय विचारलं? व्यक्तिगत व्यक्तिगत घटक. तर त्यासाठी उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन परिपक्वता. बालकाच्या अध्ययनावर परिणाम करणारा व्यक्तिगत घटक कोणता आहे? तर परिपक्वता. प्रश्न पुढचा फ्रेंड्स, प्रश्न या प्रश्नाची उत्तरं जर तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न पुढचा बघा, खालीलपैकी सर्वात जास्त गुंतागुंतीचे सामाजिकरण कोणत्या अवस्थेत होते? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, खालीलपैकी सर्वात जास्त गुंतागुंतीचे सामाजिकरण कोणत्या अवस्थेत होते? त्यासाठी प पर्याय दिले आहेत चार. पर्याय नंबर एक कुमार अवस्था, पर्याय नंबर दोन शैशवावस्था, पर्याय नंबर तीन प्रौढावस्था आणि पर्याय नंबर चार बाल्यावस्था. फ्रेंड्स, तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. खालीलपैकी सर्वात जास्त गुंतागुंतीचे सामाजिकरण पर्याय नंबर एक कुमार अवस्था या अवस्थेमध्ये होते. खालीलपैकी सर्वात जास्त गुंतागुंतीचे सामाजिकरण कुमार अवस्थेत होते. प्रश्न पुढचा बघा, नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास डॅश डॅश असे म्हणतात. काय प्रश्न आहे बघा, नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास डॅश डॅश म्हणतात. त्यासाठी चार पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर एक ज्ञानात्मक अध्ययन, पर्याय नंबर दोन अभिजात अध्ययन अभिजात अभिसंधान, पर्याय नंबर तीन प्रयत्न प्रमाद, पर्याय नंबर चार मर्मदृष्टी अध्ययन. फ्रेंड्स, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास डॅश डॅश असे म्हणतात. त्यासाठी याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन अभिजात अभिसंधान. नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास अभिजात अभिसंधान असे म्हणतात. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास काय म्हणतात? तर अभिजात अभिसंधान म्हणतात. धन्यवाद फ्रेंड्स. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you friends.